छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सहकारी चळवळीचे जनक डॉक्टर पद्मश्री विखे पाटील, ग्रामीण विकासाचे आधारयुग लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या स्मृतीला वंदन करतो आणि आपल्या या जलसंपदा विभागाच्या वतीने या पंचम क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेकरता उपस्थित माझे सहकारी मान्य गिरीशभाऊ महाजन, आमच्या जिल्ह्याचं भूषण अर्जुन पुरस्कार प्राप्त विजेते पंकज शिरसाट, आपल्या विभागाचे अपर मुख्य सचिव उत्सवमूर्ती माननीय दीपक कपूर साहेब. उत्सव दिसला की लोक उत्साहित होतात, अशी परिस्थिती. आपल्या जिल्ह्याचं भूषण अक्षय आव्हाड, आपल्या जिल्ह्याच्या शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या श्वेता गवळी, सर्व विभागाचे कार्यकारी संचालक सुस्मिता विखे पाटील आणि उपस्थित सर्व खेळाडू बंधू भगिनी आणि मित्र. मान्य गिरीश भाऊंनी विस्तारानं भाषण केलेलं आहे, खेळाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे, त्यामुळे मी आपला अधिक वेळ घेणार नाही. आपण आपल्या सर्व राज्यातले खेळाडू अहिल्यानगरमध्ये आपण आलात, त्या प्रवरेच्या सहकाराच्या भूमीमध्ये आपण आलात. मी मनपूर्वक आपल्या सर्वांना, गिरीश भाऊंचं, आमच्या सर्व आंतरराष्ट्रीय खेळाडूंचं, आमचे अपर मुख्य सचिव कपूर साहेब आणि इतर सगळ्या अधिकाऱ्यांचं, सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचं मनपूर्वक मी स्वागत करतो. आदरातिथ्य करण्यामध्ये आम्ही आमचे कार्यकारी संचालक टेंबळाराजे आहेत, बदर महामंडळाचे सर्व अधिकारी आहेत, ते अविरतपणे प्रयत्न करतायत, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आणि या खेळाच्या निमित्तानं सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतो. काही राहिलं असेल, काही उणीवा राहिल्या असतील, आपण कृपया क्षमा करा. आपल्या काही अडचणी असतील तर आमच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करा. मला प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुस्मिता विखे पाटील आणि त्यांच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करायचं आहे. इतक्या चांगल्या प्रकारचं त्यांनी आयोजन केलंय. पुन्हा एकदा या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.